29 जून 2020 ही तीच तारीख आहे ज्या दिवसापासून पुढचे काही वर्ष भारत जागच्या जागी थांबला. धावणाऱ्या गाड्या पार्किंगमध्येच पडून राहिल्या, रस्त्यांवर शुकशुकाट झाला, उद्योगांची चाकं जिथे होती तिथे थांबली आणि अनेक चालत्या बोलत्या माणसांचा जीव क्षणार्धात गेला. अन्न, वस्त्र आणि निवारा इतक्याच मास्क आणि सॅनिटायझर या वस्तू जीवनावश्यक बनल्या आणि याचं कारण होतं कोरोनाची साथ. तो आला आणि पुढे काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं, अनुभवलं, जगलो. पण तीच धास्ती आता पुन्हा एकदा वाटायला लागली आहे. पाहूयात काय आहे त्या धास्तीचं कारण.
राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण केरळमध्ये रुग्णांचा प्रादुर्भाव वाढत असतानाच महाराष्ट्रातही JN.1 या नव्या कोरोना व्हेरियंटचा रुग्ण आढळून आलाय. नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयही सतर्क झालंय.
कुछ टाइम से, पिछले 2-4 दिन से डेफिनेटली महाराष्ट्र में भी डबल डिजिट में कोविड के केसेस आए हैं, लेकिन जो ये वेरिएंट है और उसका जो सब वेरिएंट है बहुत ही माइल्ड है। हम लोग जीनोम सीक्वेंसिंग करवा रहे हैं जिन पेशेंट को पॉजिटिव आ रहा है। सो मुझे लगता है इससे कोई भी डरने की, परेशान होने की ज़रूरत नहीं है। This is just like a another viral infection.
ज्या गाईडलाईन्स दिले गेले आहे त्याप्रमाणे पद्धतीने आपण टेस्ट करणार आहोत आणि बाकीची आपल्याकडे व्यवस्था ऑलरेडी आहे. आपण लास्ट वीकमध्ये एक मॉकड्रिल घेतलेली होती, ज्याच्यामध्ये एक आपण ॲव्हरेज अंदाज घेतला होता की किती बेड्स, ऑक्सिजन वगैरेची उपलब्धता आहे. तर ते सगळं आपल्याकडे नॉर्मल जसं असतो, म्हणून आपल्याला घाबरायची गरज नाही.
देशात एका दिवसात आढळलेल्या 341 रुग्णांपैकी 292 रुग्ण हे एकट्या केरळमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये काल 11 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. त्यातले 8 रुग्ण हे एकट्या मुंबईतले आहेत. केरळ, दिल्ली, गोवा, गुजरात आणि कर्नाटकात वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं राज्याच्या आरोग्य मंत्र्यांची बैठक घेतली. बैठकीत राज्यांना अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या बैठकीनंतर कर्नाटक सरकारनं 60 वर्षांवरील ज्येष्ठांना मास्क लावण्याचा सल्ला देखील दिलाय.
सेम लक्षण वही है जो कोविड में जो आते थे आपको, जो डेंगू में आते हैं, जो मलेरिया में आते हैं, जो कोई भी तरह के वायरल इन्फेक्शन में आते हैं, आपको वही लक्षण है। सर्दी होता है, जुकाम आता है, नाक से पानी आने लगता है, खोखला होता है, ताप होता है। जब ये बहुत ज़्यादा होने लग जाए उससे पहले ही टाइमली डॉक्टर से जांच करवा लेनी चाहिए। तो सर्दी, जुकाम, बुखार जिसको होता है उनको तुरंत चेक करवाना चाहिए।
सर्दी, कफ, अंगदुखी, डोकेदुखी, उलटी अशी कोरोनाच्या नव्या JN.1 व्हेरिएंटची लक्षणं आहेत. कोरोनाचा नवा JN.1 variant घातक जरी नसला तरी काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांकडून करण्यात आलंय. Bureau report, ABP Majha.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.